पालक वर्ग आहे आणि विद्यार्थी वर्ग आहे यांचं मी स्वागत करते. सर्वप्रथम मी एक वेगळा कोर्स आता इंट्रोड्यूस करते. जे विद्यार्थी एलिमेंटरी, इंटरमिजिएट, ग्रेड एक्झाम्स, बऱ्याच वेळेस या गव्हर्नमेंटच्या एक्झाम्स त्यांच्या सुटतात आणि पुढे गेल्यानंतर असं होतं की मी तर या एक्झाम्स दिलेल्या नाही आहेत, पण मला तरीही काही करिअर्स करायचे आहेत. तर आपल्याकडे कला कौशल्याच्या माध्यमातून पण काही कोर्सेस आहेत. तर हे कोर्सेस 3 वर्षाचे आहेत. सर्वप्रथम पहिल्या वर्षाला तुम्ही जर बघाल तर तुम्हाला बेसिक्स शिकवले जातात. बेसिक्समध्ये तुम्हाला हँडवर्क म्हणजे पूर्णपणे skills, pencil, pen, water colour, poster colours, composition या विषयाचं ज्ञान दिलं जातं. तर हे आमच्या विद्यार्थ्यांचेच काम आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला एखादी वस्तू समोर अरेंज करावी लागते आणि नॅचरल लाईट्स घेऊन त्याच्यावरती कामं करायची असतात. डिझाईन स्किल्समध्ये 2D design हा विषय शिकवला जातो. ग्रेड्स, त्याच्यानंतर कलर्स कसे हँडल्स करायचे, त्याचे शेड्स कसे तयार करायचे आणि मग तुम्ही कंपोजिशनमध्ये कसे ऍड करा. प्रोडक्ट ड्रॉइंग, ऑब्जेक्ट ड्रॉइंग म्हणतात याला. याच्यामध्ये तुम्हाला एखादी वस्तू आणि प्रोडक्ट कसं अरेंज करायचं आहे. मुळात हे जे माध्यम आहे ते जाहिरातीचं माध्यम आहे, ॲडव्हर्टायझिंग. त्याच्यामुळे तुम्हाला एखादा प्रोडक्ट कसा अरेंज करायचा आहे, त्याचं सौंदर्य कसं राखायचं आहे, रंगांच्या माध्यमातून त्याच्यात किती छटा आल्या पाहिजेत, पेन्सिलमध्ये ते कसं होईल आणि कलरमध्ये कसं होईल. ग्राफिक पुढे गेल्यानंतर याच विषयाला ग्राफिक डिझाईन, आपण छटा तयार कशा करू, त्याचबरोबर लाईट्स यांचा अभ्यास इथे शिकवला जातो. कलर स्कीम्स सगळ्यात महत्वाचं आहे ते कलर स्कीम्स, आणि कलर स्कीम्समध्ये तुम्हाला कलर व्ह्यू शिकवली जाते आणि त्याच्यानंतर तुम्हाला वेगवेगळे विषय हँडल करायचे असतात कलर स्कीमच्या रूपाने. 2D design, composition, perspective हा सुद्धा एक विषय आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला 1 point, 2 point, 3 point arrange करून त्यात रंग भरायचे असतात. मेन तर एकच आहे की तुम्हाला अप्लाइडमध्ये आल्यानंतर विषयांना जाहिरातीचं रूप कसं द्यायचं हे शिकवलं जातं. पर्स्पेक्टिव्ह, आता तुम्ही एखादं 1 पॉईंट 2 पॉईंट केल्यानंतर एखादं टॉय डिझाईन कसं कराल आणि त्याला रंग कसं द्याल, पूर्णपणे व्हिज्युअलायझेशन बेस्ड असाइनमेंट्स असतात, जेणेकरून तुम्ही तुमच्या असाइनमेंट्स क्रिएटिव्ह कराल. ड्रॉइंग फ्रॉम लाईफ, तुम्हाला डिटेल्समध्ये ॲनाटॉमी शिकवली जाते, समोर व्यक्ती बसवली जाते आणि तुम्ही त्याला लाईव्ह कसं काढतात याचा अभ्यास तुम्हाला शिकवला जातो. 3D design, 3D design and पॅकेजिंगमध्ये तुम्हाला क्रिएटिव्ह 3D display कसे तयार करायचे हे शिकवलं जातं. कॅलिग्राफी हा विषय आहे. कट टूल्स इंग्लिश मराठी दोन्ही शिकवले जातात. टायपोग्राफी, लेटर आर्ट, तुम्ही शाळेमध्ये शिकलाच असाल लेटर आर्ट कसं करायचं. एलिमेंटरी ग्रेड एक्झाम्समध्ये लेटर आर्ट हा विषय असतो, तोच अप्लाइडमध्ये टायपोग्राफी म्हणून असतो. पुढे गेल्यानंतर या विषयाला लोगो डिझाईन्स, सेंटेंट डिझाईन्स अशा पद्धतीने ओळखलं जातं. एखादी जाहिरात कशी तयार करायची आहे आणि ती हँडवर्क करून मग डिजिटलकडे कशी न्यायची, ही प्रोसेस म्हणजे पहिलं वर्ष अप्लाइड. प्रत्येक गोष्टीचं हँडवर्क अभ्यास तुमचा करून घेतला जातो. तसे आपल्याकडे इव्हेंट्स असतात, त्या इव्हेंट्समध्ये तुम्हाला हे हँडवर्क करून घेतले जातात. ॲड्स कशा डिझाईन करायच्या, जी ॲड मला कम्प्युटरवर करायची आहे तीच ॲड मला हँडवर्कमध्ये करता येते का, कशा पद्धतीने मी त्याची मांडणी करेन. सेकंड इयरमध्ये आता तुम्हाला याचं थोडंसं ॲडव्हान्स रूप दिसेल की आतापर्यंत आपण हँडवर्क जे करत होतो त्याला डिजिटलमध्ये कसं करायचं. तर सेकंड इयर हे पूर्णपणे डिजिटल रूपात आहे. मॅगझिन्स, न्यूजपेपर्स याच्यामध्ये तुम्ही तुमचा व्हिज्युअल कसं ॲड कराल याचा अभ्यास इथे शिकवला जातो. लिफलेट्स आहेत, बुकलेट्स आहेत, ह्या पूर्णपणे ॲड्स हँडवर्क करून मग डिजिटल केल्या जातात. हे त्यांचे कंपोजिशन्स आहेत, पोस्टर्स म्हणतात याला, हे एक माध्यम आहे. Book designs, book cover, front page पूर्णपणे हँडवर्क करूनच अभ्यास केला जातो आणि मग पीसीवरती डेव्हलप केलं जातं. स्टोरी बोर्डिंग आहे ते सुद्धा इथे शिकवलं जातं. व्हिज्युअलायझेशन आहे ते शिकवलं जातं. फोटोग्राफी हा विषय आहे, विद्यार्थी शूट करतात स्टुडिओमध्ये, कॅमेरा आहे कॉलेजकडे, स्टुडिओ आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी एखादं ऑब्जेक्ट किंवा एखादं प्रॉप आणल्यानंतर ते कसं कंपोज करायचं, कसे लाईट्स घ्यायचे आणि मग त्याला इफेक्ट्स देऊन कशा पद्धतीने ते आपण ॲड्समध्ये वापरायचं, हे ॲडव्हान्स लेवलमध्ये सेकंड इयरला घेतलं जातं. एखादं कॅरेक्टर कसं डेव्हलप करता येईल, वॅकॉम हे डिजिटल पॅड वापरून तुम्ही तुमच्या हँडवर्कला कसं डेव्हलप कराल हे त्याचं नेक्स्ट स्टेप आहे. इथे कॅरेक्टर्स तुम्ही बघू शकतात, मेल, फिमेल अँड एखादं किड, मग ते तुम्ही तुमच्या ॲडमध्ये कसं वापरणार. तर हे सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आणि आता बाहेर जे चाललेले आहे ॲडव्हर्टायझिंग ते याच बेसवर आहे की तुम्ही कॅरेक्टर डिझाईन करा आणि मग त्याचं ॲड्समध्ये वापर करायचा. तुम्ही कार्टून्स बघितले असतील तर अशाच कॅरेक्टर्सचा अभ्यास आपण आपल्या आर्ट स्कूलमध्ये करतो.